क्लेरियन ऑरगॅनिक कंपनी देव्हाडी येथील सुपरवायझरच्या मृत्यूप्रकरणी तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुमसर तालुक्यातील क्लेरियन ऑरगॅनिक कंपनी देव्हाडी येथे दिनांक 23 जानेवारी रोजी रात्री 1 वाजता दरम्यान सुपरवायझर सुनील दमाहे, वय 32 वर्षे, राहणार देव्हाडी, हे क्लेरियन ऑरगॅनिक कंपनी देव्हाडी येथे काम करीत असताना रासायनिक द्रव्य प्रक्रिया सुरू असताना त्या दरम्यान गरम झालेला रासायनिक द्रव्य सुनीलच्या अंगावर पडून तो पूर्णपणे भाजला गेला आणि त्याच्यावर नागपूर येथे उपचार सुरू असताना त्याचा दिनांक 25 जानेवारी रोजी मृत्यू झाला. सुनील दमाहे यांच्या मृत्यूप्रकरणी कंपनीचे डायरेक्टर आणि सहाय्यक प्लांट मॅनेजर हे कारणीभूत आहेत, अशा फिर्यादी रवी विजय दमाहे, वय 43 वर्षे, राहणार आंबेडकर वार्ड, देव्हाडी यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन तुमसर येथे दिनांक 28 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक साखरे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 29 जानेवारी रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.